साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी दगडूशेठ गणपतीला अकरा हजार आंब्यांचा महानैवेद्य दाखविण्यात आला गणरायाभोवती केलेली आंब्यांची आकर्षक आरास मंदिरावर फुलांनी साकारलेल्या आंब्यांच्या प्रतिकृती प्रवेशद्वारापासून गाभाऱ्यापर्यंत फुलांनी केलेली सजावट अशा मनोहरी वातावरणात स्वराभिषेकातून अक्षय तृतीयेच्या निमित्ताने गणरायाचरणी सेवा अर्पण करण्यात आली ही आंब्यांची आरास पाहण्याबरोबरच भाविकांनी पहाटेपासूनच गणरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती पुण्यातील प्रसिद्ध व्यापारी देसाई बंधू आंबेवालेचे मंदार देसाई आणि कुटुंबियांच्या वतीने हा महानैवेद्य देण्यात आला तत्पुरती पहाटे तीन वाजता ब्रह्मानस्पती सुक्त अभिषेक करण्यात आला त्यानंतर वेदश्री खाडिलकर ओक यांनी बाप्पाच्या चरणी आपली गायन सेवा सादर केली सकाळी आठ ते बारा या वेळात गणेश याग आयोजित करण्यात आला नमस्कार मी वेदश्री खाडिलकर ओक आज इतक्या सुंदर दिवशी अक्षतृतीयाच्या दिवशी मला गणपती मंदिरामध्ये माझी सेवा करायची संधी दिली याबद्दल सर्वप्रथम त्या गजाननाचे आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या सर्व सभासदांचे त्यांच्या कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला ही अतिशय हा मला अनमोल ठेवा त्यांनी आज दिला आहे एवढ्या छान दिवशी मला माझी सेवा इथे सादर करता आली माझी आई माझ्या गुरु आशाताई खाडिलकर कित्येक वर्ष गणपतीसाठी गणपतीच्या सेवेसाठी गायल्यात जवळजवळ तीस बत्तीस वर्ष आई गायली आणि आता माझी सुरुवात इथून झाली असं मी समजते आणि देवाच्या चरणी प्रार्थना करते की असंच अबाधित राहो जी कला मला परमेश्वरांनी दिलेली आहे आणि त्याच्यात उत्तम काम करण्याची बुद्धी शक्ती आणि उत्तम आयुरारोग्य देवो आपण सर्वांना सर्व भक्तजनांना आज अक्षतृतीयाच्या मी मनापासून शुभेच्छा देते सर्वांची तब्येत उत्तम राहू दे अत्यंत महत्त्वाचं आणि जी काय तुमच्या घरी भरभराट आहे समृद्धी आहे ती अबाधित राहू दे अखंड राहू दे अक्षय राहू दे अशी मी परमेश्वरा चरणी प्रार्थना करते नमस्कार जय गणेश आज अक्षय तृतीया श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज आंबा महोत्सव आहे श्रींच्या चरणी अकरा हजार आंब्यांचा महानैवेद्य हा भक्तांच्या वतीने बाप्पांना अर्पण करण्यात आलेला आहे आणि आज पहाटे चार ते सहा मंदिरामध्ये स्वराभिषेक हा संपन्न झाला वेदश्री खाडिलकर ओक यांनी गणरायांची स्वरपूजा बांधली या ठिकाणी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं सा आयोजन आज मंदिरामध्ये केलेलं आहे पहाटेपासून भक्तांच्या रांगा लागलेल्या आहेत आता अभिषेक सुरू आहेत ब्रह्मस्थती सुद्धा अभिषेक बाप्पांना हा करण्यात आला त्यानंतर गणेशाग आहेत आणि आजची विशेषता म्हणजे गणपती बाप्पांचा विवाह सोहळा जो गणपत्य संप्रदायामध्ये वर्णन केलेला आहे शारदेश मंगलम भगवान गणेश आणि देवी शारदा यांचा मंगलविवाह आजच्या अक्षयतृतीच्या शुभमुहूर्तावर आज सांगितलेला आहे आणि परंपरेनुसार हा साडे अकरा वाजता मंदिरामध्ये हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे त्यानंतर रात्री भारतीय वारकरी महिलाचे भजन या ठिकाणी उटीचं भजन होणार आहे आणि दिवसभर गणपती बाप्पा आंब्यांच्या वनात बसून आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी हे या ठिकाणी विराजमान झालेले आहेत कृपया आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा धन्यवाद ठिकाणी